नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
गुजरातमधून येऊन मुंबई आणि उपनगरात चेन स्नॅचिंग करणाऱ्या दोघांना अटक, महात्मा फुले पोलिसांची कारवाई. गुजरातमधून येऊन ठाणे आणि पालघर जिल्ह्यात चेन स्नॅचिंग करणाऱ्या एका टोळीतील दोन चोरट्यांना कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी अटक केली आहे. या टोळीच्या इतर दोन चोरांचा पोलीस शोध घेत आहेत. कन्नूभाई सोलंकी आणि शरीफ खान असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. तर जिग्नेश घासी आणि जयवंत मीना या दोघांचा पोलीस शोध घेत आहेत. काही दिवसांपूर्वी कल्याण पश्चिम येथील पौर्णिमा चौक परिसरात रस्त्यावर आपल्या मुलांसोबत जात असताना एका महिलेची चेन स्नॅचिंग करून चोरटे पसार झाल्याची घटना CCTVमध्ये कैद झाली होती. या CCTVच्या सहाय्याने कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. ही माहिती विकास मडके, पोलीस अधिकारी, महात्मा फुले पोलीस स्टेशन यांच्याकडून प्राप्त.
काही दिवसापूर्वी आमच्याकडे कल्याण महात्मा फुले पोलीस स्टेशन कल्याण हद्दीमध्ये एक चेन स्नॅचिंगचा गुन्हा घडला होता. या गुन्ह्याचा तपास माननीय श्री अतुल झेंडे सर, DCP कल्याण, तसेच ACP Shri Ghete साहेब वपोनी श्री ज्ञानेश्वर साबळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा आम्ही तपास करत असताना या गुन्ह्यामध्ये दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. दोन आरोपींना चेन स्नॅचिंग करणाऱ्या दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे.
नाव काय त्यांचे?
अटक आरोपीचं नाव आहे कन्नूबाई उर्फ कन्हैया रामाबाई सोलंकी, वय 45 वर्षे, राहणारा हा हिम्मतनगर, साबरकांठा, गुजरात. त्याचा एक साथीदार आहे जिग्नेश उर्फ जुगनू दिनेशभाई घासी, राहणार कुबेरनगर, थाना सरदारनगर, जिल्हा अहमदाबाद, राज्य गुजरात. हा जिग्नेश जो आरोपी आहे याला अटक करणे बाकी आहे. जो कन्नूबाई आहे त्याला अटक केलेला आहे.
ठीक आहे.